आपली डिश रेडी झाली आहे, सर्व केली आहे. जो आज आपण बनवला आहे चिकन खर्डा, स्पायसी तिखट झणझणीत असा चिकन खर्डा बनवून दाखवला आहे. तुम्ही रंगत पाहू शकता, खूप छान अशी रंगत आली आहे. त्यानंतर चिकनचे पीसेससुद्धा खूप छान असे शिजले गेले आहेत. स्पायसी तिखट झणझणीत चिकन खर्डा बनवण्यासाठी आजचा जो मुख्य इंग्रेडियंट आहे तो आहे चिकन. तुम्ही पीसेस पाहू शकता. तर मित्रांनो पाहू शकता आपला चिकनसुद्धा व्यवस्थित असा मॅरिनेशन झाला आहे. त्याचबरोबर इथे कोथिंबीर आणि जो पुदिना होता त्याची आपण एक पेस्ट बनवली आहे आणि इथे अद्रक लसूण मिरचीची दरदरी अशी पेस्टसुद्धा वाटली आहे. जो आपण चिकन खर्डा बनवला आहे स्पायसी तिखट तो, तर सर्वात अगोदर पाहून घ्या तुम्ही चिकनचे पीसेस. चला सर्वात अगोदर मसाला ट्राय करूया. खूप छान सुंदर स्पायसी असा हा चिकन खर्डा आपला झाला आहे. मसाल्यासोबत ट्राय करूया. खूप गरम आहे. कढीपत्ता थोडा मसाला घेऊया, ग्रेव्ही, आणि पुन्हा ट्राय करूया. खूप सुंदर टेस्टी डिश बनली आहे. तर मित्रांनो तुम्ही सुद्धा ह्या प्रकारचा चिकन खर्डा बनवा. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन रेसिपीमध्ये. मित्रांनो आजची डिश आहे ना जी आपण बनवतोय खूप छान सुंदर आहे. जर तुम्ही स्पायसी तिखट खात असाल ना तर ही डिश अवश्य बनवा. ती डिश आहे चिकन खर्डा. मित्रांनो झणझणीत स्पायसी असा आपण आज चिकन खर्डा बनवणार आहोत. खाण्यात खूप स्वादिष्ट टेस्टी अशी ही डिश आहे. तुम्ही स्नॅक्समध्ये किंवा चखण्या टाईपमध्ये किंवा असंच इव्हनिंग स्नॅक्स टाईमपाससाठी सुद्धा खाऊ शकता. खूप टेस्टी स्वादिष्ट अशी डिश आहे. बेसिकचे काही मसाले आहेत, घरगुती एक 3 ते 4 मसाले आहेत, पण खूप छान अशी ही रेसिपी आहे, डिश आहे. तर संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आनंद घ्या या रेसिपीचा, डिशचा, जो आज आपण चिकन खर्डा बनवतोय त्याचा. झणझणीत स्पायसी असा हा चिकन खर्डा आहे. बाजरीच्या भाकरी, ज्वारीच्या भाकरी, त्यानंतर तांदळाच्या भाकरी किंवा असं स्नॅक्समध्ये सुद्धा खाऊ शकता. तर संपूर्ण रेसिपी व्हिडिओ पहा, त्यासाठी कोणते कोणते साहित्य वापरले आहेत आणि कशा प्रकारे हा चिकन खर्डा बनवला आहे ते.
तर चला मित्रांनो, रेसिपीला सुरुवात करू. स्पायसी तिखट झणझणीत चिकन खर्डा बनवण्यासाठी आजचा जो मुख्य इंग्रेडियंट आहे तो आहे चिकन. तुम्ही पीसेस पाहू शकता, लेग आहे, त्याच्यानंतर इथे पाहू शकता तुम्ही विंग्स आहेत, लेग पीस आहेत, मोठे पीसेस असे केले आहेत. एक 1.25 किलोच्या लगभग हा चिकन आहे. त्यानंतर इथे फ्रेश पुदिना आहे, पाहू शकता तुम्ही, फ्रेश कोथिंबीर आहे. कोथिंबीर आणि पुदिनाचा क्वांटिटी मात्रा थोडी जास्तच घ्या. त्यानंतर इथे लसूण आहे, लसूणसुद्धा जास्त क्वांटिटीत घेतले आहे. हिरव्या मिरच्या आहेत त्यासुद्धा जास्त घेतल्या आहेत. इथे अद्रक आहे, त्यानंतर इथे हळद आहे, इथे धणे पावडर आहे, इथे आपले काय गरम मसाले आहेत कुटलेले, इथे फ्रेश कढीपत्ता आहे, इथे अर्धा निंबू घेतला आहे, इथे चाट मसाला आहे आणि इथे मीठ आहे. मित्रांनो, ह्या संपूर्ण साहित्यात हे आज आपण तिखट स्पायसी झणझणीत असा चिकन खर्डा बनवणार आहोत. पूर्ण साहित्य माहिती वगैरे तुम्हाला समजले असेल. जो आपण चिकन खर्डा बनवतो स्पायसी, त्यासाठी कोणते कोणते साहित्य इंग्रेडियंट घेतले आहेत ते तर पाहू शकता. सर्वप्रथम इथे चिकन आहे, एक 1.25 किलोच्या लगभग क्वांटिटीतला चिकन घेतला आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार घ्या. पीसेस पाहू शकता, थोडे मोठ्या साईजचे ठेवले आहेत. इथे लेग आहे, त्यानंतर विंग्स आहेत. पीसेस जरा मोठेच ठेवले आहेत, कारण जेव्हा हा स्पायसी चिकन खर्डा आपण बनवू ना तेव्हा खाण्यात एक स्वाद येईल, टेस्ट येईल. इथे कलेजी आणि तेटीसुद्धा घेतली आहे. आता सर्वात अगोदर आहे ना मित्रांनो, हा जो चिकन आहे ना त्याला हळद, मीठ आणि निंबू लावून आहे ना एक मॅरिनेशन करायचं एक 10-15 मिनटं. तर सर्वात अगोदर थोडंसं मीठ घालायचं आहे, त्यानंतर थोडीशी हळद घालायची आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार क्वांटिटीनुसार घाला. त्यानंतर इथे पाहू शकता अर्धा निंबू घेतला आहे, हा निंबू घालायचा आहे आणि छान अशी याला एक मसाज द्यायची एक 15-20 मिनटं. आता निंबू, मीठ आणि हळद घातल्याने ना चिकन थोडा ज्युसी होईल आणि छान असा शिजेल, छान अशी टेस्ट येईल. तर चिकनला मॅरिनेशन वगैरे करून घेऊया, ठेवूया एक 15 ते 20 मिनटं. तुमच्याकडे टाईम असेल ना तर खूप छान आहे, अर्धा एक तास ठेवला तर अजून टेस्ट येईल. पण आपण ही झटपट रेसिपी बनवतोय. तर आपला चिकन तर मॅरिनेशन करून घेतलं आहे, तुम्ही पाहू शकता हळद वगैरे छान अशी लागली गेली आहे. या स्टेजवर आहे ना मित्रांनो, हा पुदिना, कोथिंबीर याची आहे ना आपल्याला एक पातळ पेस्ट बनवायची आहे. आणि त्यानंतर ह्या मिरच्या, त्यानंतर इथे पाहू शकता अद्रक आणि लसूण आहे ना यांची एक दरदरी अशी पेस्ट बनवायची. तर चला मी यांची आहे ना एक दरदरी अशी पेस्ट बनवतो आणि मी कोथिंबीर आणि पुदिन्याची आहे ना एक पातळ अशी पेस्ट बनवून घेतो. तर चला मित्रांनो, मिरची, कोथिंबीर आणि पुदिन्याची आपण एक पेस्ट बनवूया आणि त्यानंतर अद्रक, मिरची आणि लसूणची एक दरदरी अशी पेस्ट बनवून घेऊ. तर मित्रांनो पाहू शकता आपला चिकनसुद्धा व्यवस्थित असा मॅरिनेशन झाला आहे. त्याचबरोबर इथे कोथिंबीर आणि जो पुदिना होता त्याची आपण एक पेस्ट बनवली आहे.
आणि इथे अद्रक लसूण मिरचीची दरदरी अशी पेस्टसुद्धा वाटली आहे. या रेसिपीमध्ये आहे ना कोथिंबीर आणि पुदिन्याचा जास्त प्रमाण आहे वापर केला जातो. त्यानंतर अद्रक लसूण मिरचीची अशी ही दरदरी अशी पेस्ट तुम्हाला सुद्धा बनवायची आहे. सोप्यात सोपी रेसिपी आहे पण खाण्यात खूप स्वादिष्ट टेस्टी अशी ही डिश आहे. तर मॅरिनेशनसुद्धा झालं आहे. मी पुन्हा सांगतो, तुमच्याकडे जर टाईम असेल ना तर हळद, मीठ आणि निंबू घालून आहे ना एक अर्धा ते 1 तास ठेवा. तुम्ही या स्टेजवर आहे ना ही पेस्टसुद्धा घालू शकता आणि ही सुद्धा पेस्ट याला लावून ठेवू शकता, पण माझ्याकडे वेळ नाही आहे. तसं केलं ना तरी खूप छान अशी टेस्ट येते. तर ऑलमोस्ट आपले इंग्रेडिएंट रेडी आहेत. इथे चिकनसुद्धा व्यवस्थित मॅरिनेशन झालं आहे. पुन्हा सांगतोय, इथे अद्रक लसूण मिरचीची दरदरी पेस्टसुद्धा आपण वाटली आहे आणि इथे पुदिना आणि कोथिंबीरसुद्धा रेडी केली आहे. तर चला झटपट हे ना रेसिपीला सुरुवात करूया आणि तुम्हाला आज बनवून दाखवतो झणझणीत स्पायसी असा चिकन खर्डा. मित्रांनो येथे घेतला आहे फ्राय पॅन, त्याच्यात घातले ऑइल, आपल्या गरजेनुसार तेल घालायचं आहे, जशी क्वांटिटी तुमची असेल त्या प्रकारे. आता सर्वात अगोदर मित्रांनो हा जो दरदरा असा वाटलेला पेस्ट आहे ना अद्रक लसूण मिरचीची, ही घालायची आहे आणि हिला व्यवस्थित आहे ना तेलात भाजून घ्यायचं आहे, कच्चं पण त्याचं दूर करायचं आहे. तर चला व्यवस्थित आहे ना हिला भाजून तेलात आहे ना छान अशी भाजायची आहे. तर चला एक 5 मिनटं आहे ना हा बॅटर जो मसाला आहे ना वाटण तो भाजून घेतो. हे भाजून झाल्यानंतर पुढे कसं काय करायचं हे तुमच्यापर्यंत मी शेअर करतो. एक 5 मिनटं झाली आहेत, आपला जो मसाला आहे ना तो व्यवस्थित असा भाजला गेला आहे, कच्चं पण त्याचा दूर केला आहे. मित्रांनो खर्डा म्हटलं ना की तुम्हाला तर माहितीच आहे, वडापाव किंवा समोसे याच्यासाठी एक अशी बेस तयार करतात, त्याच्यात अद्रक लसूण मिरची आणि त्यानंतर कढीपत्ता वगैरे घालून अशा प्रकारची जे एक मसाला बॅटर तयार करतात त्याला तिखट खर्डा मसाला बोलतात. तोच चिकन खर्डा आज आपण तयार करणार आहोत, बनवणार आहोत. त्यासाठी आहे ना मिरची लसूण आणि अद्रकची क्वांटिटी मात्रा ही जास्त हवी आहे. वेगवेगळे मसाले घालून तो वाटण तयार केला जातो आणि वड्याच्या उसळमध्ये, समोशामध्ये किंवा आणि काय पदार्थ आहेत सँडविच वगैरे त्याच्यात हा आवर्जून घालतात. तर आपला लसूण मिरची अद्रक व्यवस्थित भाजली गेली आहे. या स्टेजवर ना मित्रांनो हा जो मॅरिनेशन केलेला चिकन आहे ना पाहून घ्या, हा घालायचा आहे संपूर्ण आणि याला एक ना 10 ते 15 मिनटं आहे ना छान असं या खरड्यासोबत भाजायचं आहे, तेलात भाजायचं आहे. बाकी काहीच करायचं नाही, सोप्यात सोपी अशी ही डिश आहे. या खरड्यात भाजून घ्यायचं एक 15-20 मिनटं व्यवस्थित.
आणि याच्यात भाजून झाल्यानंतर ही जी पुदिना आणि कोथिंबीरची आपण पेस्ट बनवली आहे ना, ही घालायची आहे. साध्या सोपी पद्धतीतली ही रेसिपी डिश आहे, खाण्यात खूप टेस्टी आहे, स्पायसी आहे. मी सुरुवातीलाच सांगितलं आहे, जी स्पायसी खाणारी आहेत त्यांनी अवश्य ही डिश ट्राय करा. जी स्पायसी कमी खातात त्यांनी हा जो वाटण आहे ना तो कमी घाला. पण खूप खाण्यात टेस्टी स्वादिष्ट अशी डिश आहे. कांदा नाही, टोमॅटो नाही, दही नाही आहे, साधी सिंपल अशी ही रेसिपी आहे. तर चला मित्रांनो, एक 15 ते 20 मिनटं आहे ना व्यवस्थित हिला स्टीमवर शिजवून घेतो आणि त्यानंतर काय बेसिकचे मसाले आहेत ते आपण याच्यात घालणार आहोत. जसं की हळद झालं, गरम मसाला झाला, मीठ झालं, हे घालून आहे ना ही रेसिपी पूर्ण करू. तर ऑलमोस्ट मित्रांनो एक 15 मिनटं झाली आहेत. आपण कढईवरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता मित्रांनो, जो चिकननी पाणी वगैरे आहे ना रिलीज केला आहे, ऑब्झर्व केला आहे, पाणी वगैरे संपूर्ण निघून गेला आहे चिकनचा. पीसेस पाहू शकता छान असे त्या जो आपण खरडा बनवला होता ना, इथे पाहू शकता तेलात खूप छान असा दिसतोय खरडा. जो अद्रक लसूण मिरचीची पेस्ट घातली होती ना, छान असा मिक्स झाला आहे, एकजीव झाला आहे. आता या स्टेजवर आहे ना काही घरगुती मसाले घालायचे ते घालूया. सर्वात अगोदर मित्रांनो याच्यात घालूया फ्रेश कढीपत्ता. आता कढीपत्तासुद्धा छान तेलात फ्राय होईल. या स्टेजवर घालूया 1 चम्मच धणे पावडर. त्यानंतर घालूया 1 चम्मच आपले कुटलेले अख्खे गरम मसाले. 1 चम्मच घालूया पुन्हा हळदीचा, कारण आपण हळदीत बनवतोय, तिखट स्पायसी असा. आणि चवीनुसार घालूया मीठ. आता आपण आपल्या गरजेनुसार मीठ घातलं आहे, पुन्हा आपण ट्राय करून घालू शकतो. संपूर्ण मसाले पुन्हा एकजीव करायचे आहेत. म्हणजे काय हळद, घरगुती गरम मसाले, कढीपत्ता वगैरे आहे ना व्यवस्थित आता पुन्हा फ्राय होईल आणि छान अशी एक रंगत येईल. तर ऑलमोस्ट 15 मिनटं तर आपण जो बेस बनवला होता, वाटण बनवलं होता दरदरा पेस्ट, त्याच्याबरोबर भाजला आहे. आता पुन्हा एक 10 मिनटं आहे ना हे घरगुती मसाले घातले त्याच्याबरोबर भाजायचं आहे. आणि 10 मिनटानंतर तुम्हाला दाखवतो. इथे पाहू शकता मित्रांनो, कोथिंबीर आणि पुदिन्याची जी आपण पेस्ट बनवली आहे ना, ही जे तिखटपणा आहे त्याला बॅलेन्सिंग करेल. जर आपला जो चिकन खर्डा बनवतोय तो जास्त स्पायसी झाला तर पुदिना हा थंड आहे आणि त्यानंतर कोथिंबीरसुद्धा थंड आहे. छान असा त्याच्याने जे चिकन खर्डा आहे तो बॅलेन्सिंग होईल, तिखट वगैरे काय लागणार नाही आहे. तर मित्रांनो पाहून घ्या रंगत, खूप छान अशी रंगत दिसते, कलर आला आहे. फक्त आता आपण मसालेच ॲड केले आहेत. आता पुन्हा आहे ना याला एक 10 मिनटं व्यवस्थित असा वाफेवर शिजवायचं आहे. तर पाहता क्षणी आहे ना या स्टेजला तोंडाला पाणी येतोय. तर चला पुन्हा आहे ना याला झाकूया आणि 10 मिनटं पुन्हा वाफेवर शिजवूया. झटपट बनणारी डिश आहे पण खाण्यात खूप स्वादिष्ट टेस्टी आहे मित्रांनो. पुन्हा सांगतोय, रेसिपी खूप छान आहे, तुम्ही अवश्य बनवा आणि छान अशा कमेंट करा. जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल ना, जी नवीन मंडळी बघते पाहते, तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि ह्या रेसिपी तुमच्या मित्रमंडळी फॅमिलीसोबत शेअर करा. तर चला एक 10 मिनटं असं शिजवूया वाफेवर, पाणी वगैरे काहीच घालायचं नाही आहे. आणि 10 मिनटानंतर पुन्हा मित्रांनो तुम्हाला मी भेटतो. ऑलमोस्ट एक 10 मिनटं झाले आहेत. आपण कढईवरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता मित्रांनो, जे काय घरगुती मसाले घातले होते ना ते व्यवस्थित असे फ्राय झाले आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो आपण अद्रक लसूण मिरचीचा जरजरा जो खरडा बनवला होता ना तो सुद्धा चिकनसोबत व्यवस्थित असा भाजला गेला आहे. तुम्ही कंडिशन पाहू शकता, कलर, रंगत आणि जो मसाला आहे ना तो सुद्धा व्यवस्थित असा भाजला गेला आहे. तर खूप छान असा टेस्टी हा चिकन खर्डा लागतोय. तुम्ही अवश्य ट्राय करा, बनवा रेसिपी, नक्कीच तुम्हाला आवडेल. तुम्ही स्नॅक्समध्ये, चखण्यामध्ये सुद्धा खाऊ शकता. आता या स्टेजवर मित्रांनो हे जे पुदिना आणि कोथिंबीरची आपण पेस्ट बनवली आहे ना ही घालूया आणि पुन्हा एक 10 मिनटं आहे ना व्यवस्थित याला शिजवून घेऊया. ऑलमोस्ट आपली रेसिपी डन आहे, कुक आहे. फक्त आहे ना मित्रांनो पुदिना आणि कोथिंबीर जी घातली आहे ना त्याच्याबरोबर एक 10 मिनटं शिजवायची आहे. आता हे कशासाठी वापरले तुम्हाला मी मगाशी पण सांगितलं, पुन्हा सांगतोय. जो आपला खरडा आहे ना तिखट, जो खरडा चिकन आहे तो जास्त तिखट स्पायसी होऊ नये त्यासाठी पुदिना आणि जे कोथिंबीर आहे हे थंड आहे, खूप छान असा बॅलेन्सिंग करतो, खूप छान टेस्टसुद्धा येते याची. आणि तर अवश्य तुम्ही हे घाला. आणि जे स्पायसी खाणार असतील ना त्यांनी तर नक्कीच ही डिश बनवा, रेसिपी बनवा आणि आनंद घ्या. आता जर तुम्हाला आवश्यकता वाटत असेल की याच्यात पाणी घालावं, पाणी घालून आपण रेडी करावं, तर ऑलमोस्ट ऑलरेडी आपली डिश 60 ते 70% कुक झाली आहे. तुम्हाला आवश्यकता वाटत असेल तर पाणी घाला, नाही तर वाफेवर शिजवा. वाफेवर सुद्धा छान अशी शिजते स्टीमवर आणि रेडी होते. पाणी घातल्यानं काय मग पाणी सोकण्यास खूप टाईम लागतो, त्यासाठी ना मी वाफेवर स्टीमवर शिजवतो आणि पुन्हा एकदा कंडिशन दाखवून सर्व करून दाखवतो. आजची ही झटपट बनणारी डिश आहे, स्पायसी झणझणीत असा चिकन खर्डा. तर चला झाकण ठेवूया पुन्हा आणि पुन्हा एक 10-15 मिनटं व्यवस्थित छान शिजवून घेऊया. मित्रांनो भेटतो तुम्हाला पुन्हा एक 10 ते 15 मिनिटांनंतर.
एक 10 ते 15 मिनटं झाले आहेत. पुन्हा आपण फ्रायपॅनवरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन आपल्या चिकनची, जो खरडा चिकन बनवला आहे स्पायसी. तर पाहू शकता मित्रांनो, खूप छान सुंदर अशी रंगत आली आहे. व्यवस्थित असा चिकन आपला शिजला गेला आहे. मसाले ड्राय झालेत, पाणी वगैरे आपण घातलं नव्हतं. जो चिकनचा पाणी होता स्टीमवर त्याला आपण शिजवलं आहे. खूप छान असा मसाला ग्रेव्ही झाला आहे. तुम्हाला जर असे लटपट ग्रेव्हीवाला जर नसेल बनवायचं तर तुम्ही याच्यात पाणीसुद्धा घालू शकता. पण लक्षात ठेवा, जे स्पायसी खातात ना त्यांनी अवश्य ही डिश बनवा आणि जे कमी स्पायसी खातात ना त्यांनी ते अद्रक लसूण मिरचीची पेस्ट कमी टाका, कारण हा खरडा चिकन आहे, स्पायसी आहे. पुन्हा सांगतोय तुम्हाला, आता ऑलमोस्ट आपली रेसिपी डन आहे. या स्टेजवर आहे ना मित्रांनो, थोडासा चाट मसाला आपल्याला घालायचा आहे चटपटा फ्लेवरसाठी. तर तुमच्या गरजेनुसार क्वांटिटीनुसार घाला. तुम्ही निंबूसुद्धा घालू शकता किंवा आमचूर पावडरसुद्धा घालू शकता. मी चाट मसाला घातला आहे. आता गॅसचा फ्लेम करतोय बंद. 5 मिनटं असंच ठेवतो, डिश आपली सर्व करतो आणि एक छोटासा रिव्ह्यू देतो. तर मित्रांनो, कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटद्वारे सांगा. तुम्हीसुद्धा ट्राय करा, अवश्य बनवा. भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर गॅसचा फ्लेम करतो बंद, 5 मिनटं असंच ठेवतो, डिश सर्व करतो आणि छोटासा रिव्ह्यू काय आहे तो तुमच्यापर्यंत शेअर करतो. आपली डिश रेडी झाली आहे, सर्व केली आहे. जो आपण बनवला आहे चिकन खर्डा, स्पायसी तिखट झणझणीत असा चिकन खर्डा बनवून दाखवला आहे. तुम्ही रंगत पाहू शकता, खूप छान अशी रंगत आली आहे. त्यानंतर चिकनचे पीसेससुद्धा खूप छान असे शिजले गेले आहेत. संपूर्ण रेसिपी तुम्ही पाहिली असाल, तुम्हाला आवडली असेल तर अवश्य तुम्हीसुद्धा बनवा आणि आनंद घ्या. भाकरीसोबत ज्वारी किंवा बाजरी किंवा चपाती, तुम्हाला जे काय आवडेल त्याच्यासोबत खा आणि आनंद घ्या. असे थंडीचे दिवस आता आले आहेत तर अवश्य ही डिश बनवा आणि आनंद घ्या मित्रांनो. आपली डिश रेडी केली आहे, सर्व केली आहे. तुम्ही पाहू शकता जो आपण चिकन खर्डा बनवला आहे स्पायसी तिखट तो. तर सर्वात अगोदर पाहून घ्या तुम्ही चिकनचे पीसेस. त्यानंतर जो काय मसाला आहे ना तो व्यवस्थित असा शिजला गेला आहे. तर सर्वात अगोदर तुम्हाला मसाला दाखवतो मित्रांनो. पाहू शकता जो चिकन खरड्याचा आपण मसाला बनवला होता, तोंडाला पाणी येतोय. मी नेहमी सांगत असतो, अशा चटपट्या डिश जेव्हा बनवतो तेव्हा खरोखर तोंडाला पाणी येतो. तर अद्रक लसूण मिरची त्याची दरदर अशी पेस्ट बनवली होती. त्यानंतर कोथिंबीर आणि पुदिन्याची सुद्धा पेस्ट बनवली होती. तर चला सर्वात अगोदर मसाला ट्राय करूया.
खूप छान सुंदर स्पायसी असा हा चिकन खर्डा आपला झाला आहे. खूप सुंदर आहे. तुम्हाला एक पीस दाखवतो, इथे पाहू शकता लेग पीस आहे, एकदम फ्रेश आहे, तुटतोय, व्यवस्थित शिजलाय. मसाल्यासोबत ट्राय करूया. खूप गरम आहे. कढीपत्ता थोडा मसाला घेऊया, ग्रेव्ही, आणि पुन्हा ट्राय करूया. खूप सुंदर टेस्टी डिश बनली आहे. तर मित्रांनो तुम्ही सुद्धा ह्या प्रकारचा चिकन खर्डा बनवा आणि आनंद घ्या तुमच्या फॅमिलीसोबत. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आजच्या या रेसिपीमध्ये व्हिडिओमध्ये चिकन खर्डा स्पायसी तिखट झणझणीत हा कसा बनवायचा आणि कशा प्रकारे रेसिपी केली आहे, बनवली आहे, त्यासाठी कोणते कोणते इंग्रेडिएंट साहित्य घेतले आहेत ही संपूर्ण माहिती मी दिली आहे. आपण दोन प्रकारचे वाटण बनवले होते. एक अद्रक मिरची लसूणची दरदरी अशी पेस्ट बनवली होती. त्यानंतर एक पुदिना कोथिंबीर मिरचीची एक पातळ अशी पेस्ट बनवली होती. त्यानंतर काय बेसिकचे घरगुती मसाले घातले होते. त्याचपासून ही झणझणीत स्पायसी असा चिकन खर्डा आपण बनवला आहे. तो स्नॅक्समध्ये किंवा असं टाइमपास चखणा यासाठी तुम्ही याचा उपयोग करू शकता. कोणताही कांदा टोमॅटो दही वगैरे काहीच नाही, जास्त काय मसाले नाही आहेत. साधी सिंपल अशी ही रेसिपी डिश आहे जी तुमच्यापर्यंत आज मी बनवून दाखवली आहे. तर I hope so मित्रांनो ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच बनवा, ट्राय करा. जर रेसिपी आवडली तर तुमच्या मित्रमंडळीपर्यंत शेअर करा, फॅमिलीसोबत शेअर करा आणि तुम्ही सुद्धा बनवा. तर भेटूया मित्रांनो असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा. नमस्कार आणि धन्यवाद मित्रांनो.